मागच्याच बघा, मागच्या टाक. ते काढाय चालू केलंय. इथला पूर्ण काढला पण काय. आणि तेव्हा तिकडे पत्रे आणून ठेवलेत. गावात न्यायचं त्या सगळे पत्रे इथं आणून टाकलेले आहेत. हो का मम्मी इथं स्वयंपाक करते जेवायसाठी. एवढ्या उशीर रुक्मिणीनं केलं सगळं आवरलं.
आता मग यायचे वाली
हा मम्मी आहे तेव्हा.
नाही का बाबा, नाव नको माझा सर काय
आता मा नाना वगैरे आले सगळेजण जेवायसाठी, तर त्यासाठी जेवण बनवते मम्मी. ए मम्मी, तू हे कसं गेलं ग? ही वर्ष कसं गेलं तुझं?
त्यांच्याकडे कालवा काढ त्यांचा, माझा कसं काढतोय बघ की.
नाही त्यांचं नाही. ही वर्ष कसं गेलं का मम्मी?
चांगलं गेलं.
चांगलं गेलं का?
लय वाईट, लय वाईट,
का लय बाद गेलं काय?
लय बाद गेलं.
रुक्मे, तुझं दोन हजार पंचवीस कसं गेलं?
एकदम बेस्ट.
बेस्ट गेलं. मम्मी तुझं कसं गेलं म्हणली मग?
ए मला लय बाद गेलं.
का ग?
का गेलं ती सांगितलं नाही का? बाद गेलं मला माहित आहे.
माझी जे बिल्ली मला बाद गेलं
ए ती नाही बोलायचं, ती व्हिडिओ मध्ये नाही बोलायचं.
म्हणून डबल विचारतोय त्याने. एकदाच म्हणल्याला ऐकायचं ना.
हा ए गाया, तुझी दोन हजार पंचवीस कसं गेलं?
बाद दिन तानी.
बाद काय झालं तुझ्या जीवनात? इकडं बघ की.
आता आठवण नाही.
घातली आहे रुक्मिणी बिजा.
मम्मी गाईला आठवत नाही बाद काय झालं. चांगलं काय झालं? काय चांगलं झालं? हा चांगलं काय झालं?
हा, चांगलं नाही आठवण.
तिला काहीच नाही आठवत. ए मम्मी काय म्हणते तू?
दोन हजार पंचवीस मध्ये माझ्या पोरीचं लग्न झालं.
तुझं दोन हजार पंचवीस कसं गेलं? दोन हजार पंचवीस कसं गेलं?
म्हणजे
पंचवीस दोन हजार कसं गेलं?
छान छान
गर
छान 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 छान.
तुमचं कसं गेलं सगळ्यांचं?
आमचं सगळं छान गेलं.
अगो बाई, छो, छो.
छान गेलं दोन हजार पंचवीस.
समद्याने विचार, तुझं कसं गेलं दोन हजार पंचवीस सांग.
माझं खरं खरं सांगायचं तर दोन हजार पंचवीस मध्ये मी ब्लॉग काढायला चालू केलं. ही सगळ्यात चांगली गोष्ट चालू झाली. पहिले पण काढत होतो पण तेव्हा रेग्युलर नव्हतो. आता एकदम रेग्युलर काढतोय, टाकतोय. व्ह्यूज थोडेफार येतात, काही वेळेस येत नाहीत, काही वेळेस येतात. सगळं निवांत चांगलं चालू आहे, पण वाईट काही सुद्धा झालं नाही.
म्हणजे
मग चांगलं गेलंय ना?
दीदी दीदीचं पण लग्न झालं, ते पण चांगलं झालं. सगळे जण थांबल्यात. अरे माझं इंटरव्ह्यू चालू आहे का?
तुझे इंटरव्ह्यूच चालू आहे रे.
जेवायची तयारी चालू आहे का? जेवण झालंय?
झालं, जेवण झाले, आता बाहेर चाललोय आम्ही.
आमची जेवण झाली, आमची बाहेर चालू आम्ही.
जावा जावा. काय म्हणल्या?
या बाई.
नाही नाही एकटीच नाही काढत.
आता तुम्ही राहिला मीच खाईल.
अहो मम्मी पण काढू देत नाही माहिती काकू.
नाही बाई, मी पण नाही काढत. तुमचं तुमचं काढत जावं. मग काय ते एक तर.
आज एकतीस डिसेंबर आहे, त्याच्यामुळे आज आम्ही चिकन आणण्यासाठी जात आहे. थंडी असते पण खायसाठी जात आहे आणायला.
काय झालंय बघा नीट. चाक वगैरे काहीच नाही ना? हा, मग काय प्रॉब्लेम आहे मेन?
प्रॉब्लेम आला मला कळलं.
मागच्याच बघा, मागच्या चाक.
थोडी कमी झाली हं.
हां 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 गाडी अचानकच थोडीशी कमी आली, म्हणजे काय तर प्रॉब्लेम वाटला बापाला. गाडी स्लो आली म्हणून बघत होता. पंक्चर झाले वाटलं होतं आम्हाला, पण तसं काही नाही. महत्वाचं म्हणजे इथनं आता चिकन घेऊन जात आहे, तिकडे दाखवाय नको तुम्हाला. हो का, पप्पानं आणलेलं आहे आता. काय नाही ना नक्की? नक्की काय नाही ना गाडीचं? बघा एकदा बघा.
दोन मिनिट थांब, बोकाडी बसून मला
<laughs>
थोडी कमी आहे.
हवा कमी आहे वय. मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहे. पप्पा काय तर काम होतं म्हणून गावात गेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळा झोपायला लागली.
हं.
अगं मग आज पार्टी आहे की, मटण आणलंय आम्ही, चिकन आणलंय.
कशाची?
तू झोपणार?
हं.
आम्ही ही करणार, सिक्स्टी फाय करणार, बिर्याणी करणार.
बघू की मी झोपते का.
आता तर झोप झोपणार.
झोपली तरी काय करणार?
झोपली तर झोप, आम्हाला काय घेणार तुझं.
उद्या पैसे लावायचे.
मित्रांनो, आता खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. काय माहिती आहे का, की आता आम्ही शिजवून घेतलं चिकन, पण सिक्स्टी फाईव्ह बनवायला चिकन नाही ला चिकन शिजवून नसतं घ्यायचं. ते आत्ता यूट्यूबवर आम्ही बघितलं त्यावेळेस माहीत पडलं. आणि मला वाटलं आता तसंच बनवतात म्हणून मी मम्मीला सांगितलं, पण ते चुकीचंच ठरलं. आम्हाला बनवायचं होतं सिक्स्टी फाईव्ह, पण आता कसं काय होतं काय माहीत. हे बनवलंय मम्मीनं, किती भारी झालं. पण ह्याची चव लय भारी. मम्मीने दिली तर मला एक टेस्ट करायला लय भारी लागली. हो, आता ते खाल्लं, आता हे चिकन.
एकतीस डिसेंबर.
एकतीस डिसेंबर चांगले केले. तुम्ही खात नाही हो?
नाही बाबा, आमचा उपास आहे. आम्ही माळकरी माणसं,
हो गवसा हो. आता तरी खाल्लं की सिक्स्टी फाय.
आम्ही आम्ही माळकरी माणसं बाबा. आज एकादस आहे, खाऊन चालत नसतं बाबा तसं.
एकादश आहे. अहो पण ही एकादश ह्याची आहे ना, नॉर्मल एकादश आहे ना.
एकादस आहे. ते काहीच माहीत नाही कसले आहे, पण आहे ना हो.
जाऊ दे, आम्हाला खायचं होतं.
आम्ही नवीन वर्षाचं खाऊ.
तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता साडे दहा झाले आहेत आणि आता मी व्लॉग संपवत आहे. आता एडिट कधी करणार, आता अपलोड कधी करणार, त्यापेक्षा उद्या एडिट करून उद्या संध्याकाळी अपलोड करेन. मग आता चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.